आपल्या सगळ्यांच्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी एक एक शिवाजी कांबळे माढा, भारत पाटील माढा, संजय टोणपे माढा, शंकरराव बागल माढा, खंडेश्वर माढा, तसेच करमाळ्यातून सविता राजे अमित दिवेकर, महेंद्र पाटील, डॉक्टर घाडगे, अमरीश साळुंके यांचा सुद्धा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षात होत आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूरमधून हिम्मतराव आसबे आणि दीपक गवळी यांचा सुद्धा पक्षप्रवेश प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे.
अनावरण करण्याचा कार्यक्रम आम्ही रायगडावर केला. शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा स्वारीला जायचे त्यावेळी ही तुतारी वाजायची. ही विजयाची धैर्यशील मोहिते पाटील विजयाची तुतारी आहे. युद्धावरून छत्रपती शिवाजी महाराज परत रायगडावर यायचे त्यावेळी तुतारी वाजवून त्यांचं स्वागत व्हायचं. आणि म्हणून दहावा उमेदवार आजपर्यंत मला सारखे विचारायचे, म्हाड्याचं काय? म्हाड्याचं मी सांगितलं जरा शिस्त आहे, तुम्ही थांबा, वाट बघा. पाच केले, दोन परत केले. एका उमेदवाराने तर माझ्या अट घातली, साहेब नवव्या नंबर मला लकी आहे, नवव्या नंबरलाच माझं नाव घोषित केलं पाहिजे. नऊ उमेदवार जाहीर केले. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं दहावा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील.
आता आता तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे, तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे की चार जूनला निकाल ज्या दिवशी घोषित होतील त्यावेळी मी तुम्हाला लिहून देतो, इथनं महाराष्ट्रातल्या दहा जागा आपण लढवतोय, दहाच्या दहा ठिकाणी तुतारी वाजवण्याचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी गेलो, उत्स्फूर्तपणाने जनतेनं जसं आज आपण प्रतिसाद देत आहे तसा उत्स्फूर्तपणानं सगळीकडे प्रतिसाद लोक देत आहेत.